चॅलेंज करून त्याला तसा करेन, याला ठोकला, या नाही झाल्या पाहिजे सोशल मीडियामधनं.
या चुकीच्या गोष्टी आहेत. बरोबर. अ, चांगले असेल तर हं.
जर बैलगाडी क्षेत्र टिकवायचं सहकार्य करतात. आता शेवटी शंभर दोनशे गाडा मालकातनं एक दुसरा असा थोडा निघणार ॲग्रेसिव्ह, त्यांना पण आपण कमिटीने सांभाळून घेतला पाहिजे कमिटीने.
बरोबर बरोबर.
तर आता माझा बैल आहे तो मी कुठं पलवायचा, कधी पलवायचा, किती दिवसात पलवायचा, तो बैलगाडा मालकांना पण कळला पाहिजे.
हं.
सारखा सारखा मोठी पण खेळलेला आहे, पाच लाखाबरोबर शर्यत गेलेला आहे, आता पण तीन हजारावर पण खेळतो. एक मला शौक आहे आणि प्रत्येकाने हा शौक म्हणून खेळला पाहिजे, एक हाऊस म्हणून खेळली पाहिजे असे.
तर मित्रांनो, माझ्याबरोबर आहेत बैलप्रेमी सेवाभावी संस्था या आपल्या बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष श्री पप्पूशेठ पाटील मंगरुळगाव. तर दादा माझ्याबरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, अ, आपली बिनजोडची मैदानं, परत घाट घाटावरची मैदानं, संघटना झाल्यापासून आता नुकताच महोत्सव होऊन गेला. काय म्हणजे पहिले पण म्हणजे जेव्हा संघटना होती भरपूर बदल झालेत, म्हणजे झाल्याच्या नंतर म्हणजे गाड्या टायमिंगवर सोडण्यापासून ते आताचं सगळं मॅनेजमेंट, काय म्हणतायत? म्हणजे आता दोन्ही पण अ, आपले वरची मंडळी आणि आपण जवळ आलो आहोत, काय बोलताय?
बरोबर आहे. आता तशी तर वरच्या लोकांनी संघटना पहिले स्थापन केली होती, अतिशय चांगला काम चालू होता.
हम्म.
त्याच्यानंतर आपण ठाणा रायगड मुंबई पालघर संघटना चालू केली आणि तिने तर अजून अतिशय चांगलं काम चालू केलं आहे. आपले संदीपभाई माले अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी काम करत आहेत आणि अड्ड्यांचं नियोजन वियोजन सर्व अड्डेवाले पण चांगले करतात. आता गाड्या बाहेरनं जाऊन तर वेलेवर सुटणं हे प्रकार फार बदल झालेला आहे आणि वादविवाद पण फार कमी झालेले आहेत.
बरोबर.
कसं आहे, आता संघटनेचं काम करायचं म्हटल्यावर कुठले आव्हानात्मक कार्यक्रम असतात, कोणते शाब्दिक असतात, काही कुठल्या गोष्टी असतात, त्यांना आपण प्रेमाने हाताळणं फार गरजेचं आहे आता आता सध्याच्या क्षेत्रात, कारण ही तरुण पिढी फार आलेली आहे क्षेत्रात आणि त्यांचा थोडा
हम्म. हम्म. सत्ताच्या ॲग्रेसिव्हपणा.
ॲग्रेसिव्हपणा वाटणारच आपल्याला. आणि या क्षेत्र बिनजोड क्षेत्र आहे, म्हणजे थोडा चढ उतार असतोच बिनजोड क्षेत्रात.
येस, बरोबर बरोबर. दादा, अ, अजून एक गोष्ट आहे, सोशल मीडिया. जसं सोशल मीडिया जास्त अ, वाढत चाललं आहे तेवढं म्हणजे म्हणतात ना, म्हणजे आमचा बैल मोठा, तो बैल मोठा, तर रीलच्या माध्यमातून म्हणजे खूप अ, म्हणजे असं वादग्रस्त, परत अ, भडकाऊ ह्या गोष्टी होत चालल्यात. एक संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून काय तुम्ही सांगू शकता सगळ्यांना?
मा माझं तर म्हणणं आहे, रील करणं या स्टेटस ठेवणं या गोष्टी बैलगाडा मालकांनी कितपत केले पाहिजे आणि ज्या त्याला कळला पाहिजे थोडा, जेणेकरून वादग्रस्त म्हणजे ज्या गोष्टी असतात त्या नाही केल्या पाहिजेत विधानं कोणी.
बरोबर. ज्या विधान करतात. हम्म.
आणि ते कुठल्याही गोष्टी सोशल मीडिया तुम्ही सांगितलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या बैलाला काय खायला घालतो, आपण काय मेहनत करतो ते दाखवणं तर एकदम फार गरजेचं आहे.
हम्म. खूप गरजेचं आहे. बरोबर.
आता त्या बैलाला असा चॅलेंज करून त्याला तसा करेन, याला ठोकला, या नाही झाल्या पाहिजे सोशल मीडियामधनं जर बैलगाडी क्षेत्र टिकवायचं असेल.
चुकीच्या गोष्टी आहेत. बरोबर. अ, पण दादा, असं वाटतं का की आता खरोखर आता आपल्याला पण गरज आहे, आपल्याला जशी अ, बैल पळतात, कारण का आपली बिंजोडची बैल बघायला गेलं तर काही काही अंतरावरती थोडंसं पळ कमी होऊन जातो. तो असं एक सराव काय व्हायला पाहिजे?
नाही, आता जी सराव काही कमी आहेत ना, ती पुढच्या ती कमी पल्ल्यात पळतात, आठशे फूट सातशे फूट ती कमीच होणार. तिकडं सातशे आठशे फूटच पल्ला असतो, आठशे नऊशे फूट. आपली का असतो हजार, कमीत कमी बिंजोरचा हजार पल्ला असतो.
बरोबर
मग ते हजार पल्ल्यावर आपली बिंजोरची बैला पळणारच.
बरोबर
कुठल्या आपल्या बिंजोरची मोठी बैला असेल तर ती तीन फेऱ्यांची सवय नसल्यामुळे तीन फेऱ्यांना ती कमी पळतील.
बरोबर.
तो सरावाचा प्रश्न. आपल्या जास्तीत जास्त बिंजोरला दोन फेरे पळतात ना.
Okay okay yes.
हां,
दादा, जसं जसं आता आपला बैलगाडा शर्यत एका वेगळ्या वळणावर येतोय, वळणावर म्हणजे खूप दिवसेंदिवस मोठ्या मोठ्या रकमांची बक्षिसं, त्याचबरोबर मोठी मोठी आपल्याला पारितोषिकं, त्याच्यामुळे सामान्य शेतकरीपासून ते आपल्या इव्हन त्याची झळ आता आपल्या बिंजोडमध्ये पण व्हायला लागली आहे. ते काय बोलताय?
बिंजोर बिंजोरमध्ये आता समजा बक्षिसं ठेवतात, ते चांगली गोष्ट आहे. पण त्या ठेवणाऱ्या आयोजकांनी, म्हणजे जे मैदान होतं त्या आयोजकांनी ते तीन गोंड्यावर ते चार गोंड्यावर अशी न करता ज्या ज्या अड्ड्यात मोठी होईल तिला एक बक्षीस दिली पाहिजे आणि सर्व छोट्या मोठ्या गाड्या होतील त्यांचा लकी ड्रॉ करून ती छोट्या मोठ्या गाडी मालकात एक वाटली पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर बरोबर. दादा, काय गोष्टी आता अशा असतात की कुठेही काय वाद झाला, काय झाला तर संघटनाने आमची बाजू घेतली नाही किंवा संघटना आमच्याकडून नाही, कधी कधी नाराजी होती, काय बोलता त्याबद्दल?
तर आपण एक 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 रुपयाचा शिक्का असतो, त्याला शापा आणि काटा दोन्ही बाजू असतात.
बरोबर
त्याच्यामुळं कुठल्याही संघटना असो, राजकीय क्षेत्र असो, शर्यत क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रात तसं थोडा बहुत चालणारच या गोष्टी.
बरोबर
नाही चालल्या तर मग एकतर्फे काही होऊ शकतं ना. विरोध हा पाहिजेच, हां, चांगल्यासाठी पाहिजे, त्याही त्याच्यावरून चांगला निष्कर्ष निघाला पाहिजे त्याच्यातनं विरोध करून.
बरोबर. पाहिजेलच, पण चांगल्यासाठी पाहिजे. बरोबर बरोबर. दादा, तुम्हा लोकांना खूप सवय आहे, कारण का म्हणजे मोठी मोठी आव्हानं पण तुम्ही लोकांनी स्वीकारली आहेत आणि ती तशी समर्थपणे ती पेलण्याची ताकद तुमच्या आपल्या संघटनेमध्ये आहे.
हाय हाय आपल्याकडे संघटना.
पण आपण आता बघतोय की जसं जसं तरुण वर्गाचा जो ॲग्रेसिव्हपणा आहे, काय काय गोष्टी आहेत की त्या त्या गोष्टीमधून कधी कधी संघटना म्हणून एक आपल्याला ठाम भूमिका, जसं आपण आता मागच्या ह्या प्रश्नामध्ये बोललो, काय एक विशेष ते होतं की खरोखर नाही तर नाही, हा तर हाय, नाही तर समान तर समान.
काय आता बघा, जर आपल्याला संघटनेतर्फे निर्णय द्यायचा असेल तर जो हाय तो दिला पाहिजे, मग त्याला समोरचा विरोध पण असला तरी हरकत नाही. हाय न्याय हाय तो न्याय द्यायचा असेल तर त्याच्यासाठी विरोध हा थोडा झुगारावा लागेल संघटनेला पण.
बरोबर
संघटनेचे काम करत असताना या गोष्टी होत राहतील.
बरोबर. मी आता एक शेवटचा प्रश्न घेतो. आपलं सगळं जो बैलगाडा परिवार आहे आणि तुमच्याकडे जी जबाबदारी आहे, प्रत्येक अड्ड्यामध्ये आल्याच्या नंतर माझे सगळे बैलगाडा प्रेमी, सगळे माझे मित्र बंधू सगळे आहेत, काय आव्हान कराल? माझा शेवटचा प्रश्न.
काही नाही, बैलगाडी क्षेत्रात हे फार मित्र झालेत आपले आणि राहावं मित्राप्रमाणे. शरद पण झाली तरी त्या दिवशी आता आयुष्याची माझी शरद झाली, शरद झाली म्हणून आम्ही काही विरोधक होत नाही. एकत्र येऊन खेळलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे, असं सर्व बैलगाडा मालकांना माझा सल्ला आहे. खेळा पण वाद करू नका.
बरोबर
तुम्ही शरद किती मोठी खेळली तो महत्त्व नाही, तर शरद खेळली याला महत्त्व आहे.
बरोबर
मी तीन हजारापासून मोठी पण खेळलेली आहे, पाच लाखाबरोबर शरद खेळला आहे, आता पण तीन हजारावर पण खेळतो. एक मला शौक आहे आणि प्रत्येकाने हा शौक म्हणून खेळला पाहिजे, एक हाऊस म्हणून खेळली पाहिजे.
बरोबर.
हा क्षेत्र आपला शेतकऱ्याचा आहे, हा टिकून राहण्यासाठी हाऊस म्हणून खेळला पाहिजे. त्याच्याचा दुसरा व्यवहार काही आर्थिक व्यवहार थोडा जास्त नाही केला तर चांगलीच गोष्ट आहे.
चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे पैशापेक्षा माणसं आपली जवळ कशी आली पाहिजे.
माणसं जवळ केली पाहिजे आणि आपला हा नान टिकला पाहिजे शेतकऱ्याचा.
बरोबर. Yes yes. तर अ, दादा, अ, तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून अ, धन्यवाद.